नमस्कार मी प्राप्ती घोटकर नालंदा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोगरा भानखेड येथे गोपाया ट्रेडला निदेशक म्हणून काम करते काल जे सत्तावीस मेला आमच्याकडे वादळ झालं अचानक साडेचारच्या सुमारास वाद वादळ भरून आलं चक्रीवादळासारखं इथे वादळ घेऊन गेलं आणि खूप अतिवृष्टी झाली तर या अतिवृष्टीत आमच्या संस्थेचं सा भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे म्हणजे दुख़... लॅब्सच्या दुख़... ज्या म्हणजे कार्यशाळा ज्या आमच्या होत्या त्या कार्यशाळेमधल्या सगळ्या मशिनरीज वर्कचे छप्पर उडाले त्याच्यानंतर संगणक कार्यशाळेमध्ये पाणी जाऊन कम्प्युटर्सचे जे हाल होत म्हणजे ते पण पूर्ण पाण्याने खराब झाले तर जवळपास पाच सात लाखांचं आमचं म्हणजे हे नुकसान झालेलं आहे तर आमची अशीच एक विनंती होती की थोडीशी आर्थिक स्थिती हां आणि त्यासोबतच दोन निदेशक आमचे जे आहेत त्यांच्या पायांना दुखापत झाली आहे ह्या सगळ्या वादळामुळे तर यासोबतच आमची थोडीशी छोटीशी विनंती होती की बाईक आर्थिकदृष्ट्या काही पंचनामा केला का कोणती आम्ही अहवाल याचा सादर केला होता संस्थेकडे पूर्ण याची जी काही कालचं जे काही झालेलं आहे याची सगळ्यांची सविस्तर माहिती आमच्या कार्यालयात दिलेली आहे तुला काही नाही अजून तर सध्या काही केलं नाही म्हणजे अजून कोणी आलं नाही आम्ही माहिती कळवलेली आहे तर जशा जसं काही येईल तर आम्ही ती पण प्रोसेस पूर्ण करूयात फक्त एवढी एक मदत छोटीशी आमची विनंती होती की कार संस्थेच्या वतीने की काही आर्थिकदृष्ट्या मदत मिळाली तर था। विद्यार्थ्यांचं पुढील होणारं नुकसान आम्ही टाळू शकतो कारण की आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं प्र म्हणजे प्रॅक्टिकल स्थरी लेक्चर्स कुठे जावे हा आता खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे काल चार साडेचारच्या दरम्यान खूप जोरात चक्रीवादळ आमच्या संस्थेकडे मोगरा येथे झालेला आहे त्यामुळे चक्रीवादळाचं पूर्ण पाण्याचं स्थळ हा आमच्या दरवाज्यामधून आत्महत्येत आम्ही जराला लावलं गेलो तर एक तुम्ही तिथे पायला सुरू पटलो समाजा पायाला